हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत. आज आपण काय बनवतो तुम्हाला दिसलेलं आहे, तर त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते काय, आपल्याकडे एक वाटी तांदूळ आहे, बटाटा आहे, उभा कापलेला कांदा, कोथिंबीर, लसूण, टोमॅटो आहे, शिमला, शेंगदाणे, कढीपत्ता. आता हा आपण कुकर गरम करून त्याच्यामध्ये ना कढीपत्ता आणि शेंगदाणे आपण टाकलेले. आपली अशी झणझणीत फोडणी दिसते तुम्हाला. लसूण पण टाकला आहे. आता फोडणी बघा कशी उडते अशी भारी एकदम मस्त. तर उभा कांदा आहे ना, हा आपल्या आवडीप्रमाणे आपण कापू शकतो, तसं काही नाही. आता मी हा उभा कांदा आहे ना याच्यात छान असा कापून टाकलेला आहे आणि फोडणी बघा कशी छान परतते आपली अशी मस्त एकदम. तर आजची आपली फोडणीची खिचडी म्हणा, मसाले भात, मीठ टाकलेलं आहे मी. असा हा मसाले भात म्हणू शकतो आपण याला. तर हा भात आहे ना आपला तयार होतोय बघा. तर तुमचा पण कसा बनवलेला असतो तो पण तुम्ही ताई सगळ्या मला सांगणार आहे. आणि ही उचटणीने आता सगळं छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं आपण परतवणार आहे ना तेवढं ते छान दिसणार आहे. खायला पण आहे ना खूप सुंदर लागतं, म्हणजे ना चविष्ट लागणार आहे. असं कच्चं वगैरे काहीच ठेवायचं नाही आपल्याला, मस्त असं परतून घेणार आहे आपण. आता त्याच्यामध्ये ना घरचा मसाला जो आहे तो टाकायचा आहे आपल्याला. आता तुम्ही असा छान मसाला आपण भारी टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये, घरचा काळा मसाला आहे हा. आता याच्यात बाहेरचं मटेरियल काहीच नाही आजचं आपलं, म्हणजे मसाले ना बाहेरचे नाही टाकणार आहे मी, सगळा घरातलाच मसाला यूज करते. हे टोमॅटो आणि शिमला तुम्ही बघू शकता. आता हे दोघं मागून टाकलेले आहे. हा बटाटा आहे आणि छोटासा कुकर आहे माझ्याकडे छान, 2 ते 3 जणांची खिचडी वगैरे अशी छान बनते याच्यामध्ये. तर असा हा आपला भात कसा मस्त झणझणीत दिसतोय बघा बरं, आणि चविष्ट पण दिसतोय. खिचडी भाताला सगळ्या लेडीजला माहिती आहे की जितकं मटेरियल टाकलं तितकं कमीच असतं, पण आज माझ्याकडे जे घरात होतं तेच तेच मटेरियल मी आपण यूज केलेलं आहे. आणि आज अशी गरमागरम आपल्याकडे खिचडी भाताची तयारी झालेली आहे. तर ही सगळी छान अशी तयारी आता मी करून घेतलेली भाताची, तुम्ही बघताय. तर याच्यात आहे ना पाणी टाकून घेणार आहे मी, थंडच पाणी टाकलेलं आहे, कारण पाण्याला नंतर उकळी येऊन द्यायची आपल्याला. बऱ्याच ताई ना गरम पाणी वगैरे बनवून टाकतात, तर आहे ना मला तसं वाटतंय, म्हणजे माझं जे जसं बनवते मी तशीच रेसिपी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही म्हणशाल ताई तांदळामध्ये डाळ नाही तुमच्याकडे का, तर मी ना अशीच खिचडी मला आवडते, त्याच्यामुळे ना ही बघा तुम्ही अशी खिचडी ना सगळ्यांना आवडते आमच्याकडं. म्हणजे ते डाळ आपल्या मनावर आहे टाकायची का नाही टाकायची, पण खूप चिकट होतं भात, त्याच्यामुळे ना शक्यतो नाही टाकायची मला. तर मी ना हा जिरा राईस आहे ना असं छान धुवून घेतलेला आहे मस्त, आणि मस्त अशी उकळी येते बघा तुम्ही, कडेने दिसते थोडं थोडं आपल्याला. आणि गरम झालेले आहे, त्या गरम पाण्यामध्ये हा राईस टाकलेला आहे आपण आता. आणि याचे ना मस्त 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला छान होऊन द्यायचे. आता ही कोथिंबीर आहे ना वरतून टाकायची नाही मी, वरतून टाकलेल्या कोथिंबीरीचा ना वास वगैरे खूप सुंदर येतो, खूप छान असं भारी वाटतं जरा.
तर तुम्ही बघू शकता आता मस्त छान सगळं मटेरियल आपलं आहे ना टाकून झालेलं आहे. आणि आता उकळी येईल जरा थोडीशी, त्याच्या अगोदर आहे ना आपण थोडंसं हलवून देऊ, म्हणजे मटेरियल मीठ वगैरे सगळं असं तर मिक्स झालेलंच आहे, तरी पण एकदा व्यवस्थित छान हलवून देते मी. अशी थंडीच्या दिवसामधली अशी गरम गरम खिचडी मस्त संध्याकाळची आमची तयार होते. तुमची पण अशीच बनत असेल. तुम्ही म्हणशाल ताई कुकरवर साईडने हात फिरवताय, पण आहे ना थोडंसं मीठ वगैरे किंवा काही फोडणीचं उडलेलं असतं ना तर ते झाकणात वगैरे अडकून आहे ना हवा निघून जाते त्याची, त्याच्यासाठी ते आता हे बघा झाकण लावलेलं आहे मस्त अगदी छान शिट्ट्या पण झाल्या आहे. थोडीशी हवा मी काढून देते कारण आज थोडा उशीर झालेला होता स्वयंपाकाला. आणि आता मस्त बघा तुम्ही आपली खिचडी कशी झालेली कशी नाही. आजचा राईस आहे ना असंच तुम्ही एकदा तरी बनवून बघा, सगळं मटेरियल असताना शक्यतो शिमला जर असली तर खूप सुंदर वास येतो. हे बघा असा गरमागरम किती छान असा मस्त राईस दिसतोय आपला बघा तर आजचा. तर असा राईस आहे ना माझ्या सगळ्या ताई बनवत असतील, पण तुमची रेसिपी ताई मला सांगणार आहे तुम्ही, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई सगळ्यांनी मला सांगा तुमची रेसिपी कशी आहे. आणि असंच माझे व्हिडिओ बघत चला. आणि शेवट हे बघा छान असा खाली लागलेला आहे बरं का, असाच खिचडी असा आम्हाला राईस आवडतो. खाली खिचडी थोडीशी लागलेली दिसते तुम्हाला, तर चला तुम्हाला पण आवडते का नाही आवडते अशी खिचडी सांगा आम्हाला. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई आहे ना त्यांनी हा राईस बघा अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. याच्यात डाळ वगैरे काही न टाकल्यामुळे ना खिचडी अशी चिकट नाही झाली आपली ती, नाहीतर मग आहे ना डाळ जर टाकली असती ना मी तर अशी थोडी चिकट झाली असती, करपलेली खिचडी म्हणतो आम्ही हिला. ही ना आमच्याकडे आवडते अशी एक शिट्टी थोडी जास्त होऊन दिली की छान करपते ती, आणि असं आवडतं खायला थंडीच्या दिवसामध्ये ना असं चमचमीत असं बघा बरं. आता हा राईस कसा वाटतोय तुम्हाला आणि तुमच्या राईसची रेसिपी मला टाका कशी ती सांगा, आणि कोणता मसाला वापरता ते पण सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओमध्ये ना आता आपण आहे ना भेटत राहणार आहे सगळ्या परत ताई. तर चला मग भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.